श्री गणरायाला वंदन करून, शारदा मातेचरणी नतमस्तक होऊन, सन्माननीय व्यासपीठ आणि आपण सर्वजण, आपणा सर्वांना प्रथम माझा सादर प्रणाम. मित्र, आज आपण तुम्ही माझा सत्कार केला त्याबद्दल मी आपल्या सर्वांची सदैव ऋणी राहील. आज माझ्या या यशामागे माझे आई वडील, आजी आजोबा यांचा सगळ्यात मोलाचा वाटा आहे. त्याचप्रमाणे माझे प्राथमिक शाळेतील शिक्षक, कारण एखादं घर मजबूत घर बांधायचं असेल त्याचा पाया भक्कम असावा लागतो, म्हणून त्याचप्रमाणे आपलं प्राथमिक शिक्षण हा आपला पहिला पाया, म्हणून आज त्यांचंही या यशात खूप मोलाचं योगदान आहे. त्याचप्रमाणे माझ्या नूतन माध्यमिक विद्यालय इन्सुली या प्रशालेतील सर्व शिक्षक यांचाही माझ्या याच्या या यशात सर्वात मोलाचा वाटा आहे. कारण hard work is a key to success आणि म्हणजे कठोर परिश्रम ही यशाची गुरुकिल्ली आहे, हे प्रत्येक वेळी शिक्षकांनी सांगितलं. मेहनत करत राहा आणि वेळेचं नियोजन असो, प्रत्येक वेळी वेळेचं महत्त्व पटवून देणारे माझे इन्सुली हायस्कूलचे शिक्षक यांचीही मी सदैव ऋणी राहील. तसेच हार्मोनियम म्हणजे माझ्या संगीत क्षेत्रातील श्री निलेश मेस्त्री सर यांच्याकडे मी हार्मोनियम शिकायला जायचे. तिन्ही परीक्षा दिल्या, त्यात विशेष प्रावीण्यही मिळालं. याचाही मला या एस एस सी परीक्षेत खूप उपयोग झाला, कारण अभ्यास करता करता कलाही जोपासत राहिलं पाहिजे. माझे आई वडील नेहमी म्हणतात की अभ्यासाबरोबरच कलाही जोपासत राहा. त्यामुळे निलेश मेस्त्री सर माझे गुरुवर्य यांचाही या यशात खूप मोलाचा वाटा आहे. आपण आम्हा सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार केलात, आमच्या पाठीवर एक कौतुकाची थाप दिला. खरंच मी आपणा सर्वांची सदैव ऋणी राहील आणि मला इथे बोलण्याची संधी दिला त्याबद्दल मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.